तर स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू व्लॉगमध्ये. तर बघा सकाळ झालेली आहे आणि माझं टिफिन बनवून झालेलं आहे. खूप गरम होत होतं म्हणून थोडं बाल्कनीत आले बघा. तर चला तुम्हाला मी दाखवते मी आज टिफिनला काय बनवलं आहे. आणि आज माझ्या मुलीचं शाळेमध्ये आषाढी एकादशीचं सेलिब्रेशन आहे ना, तर तिला साडी वगैरे घालायचं. तर चला खूप काम आहे, तिला बघूया मी कशी तयार करते आज. हिचं आहे, मोठीचं नसतं, आता ती मोठी अस मोठ्यांना नसतं, छोट्यांची आहे. तर हिचं सेलिब्रेशन आहे आज. तर चला तिला तयार पण करूया आणि टिफिनला मी काय बनवले ते पण बघू. चला हे बघा टिफिनला मी इकडे अशा मस्त चपात्या बनवल्यात आणि मी रात्री बघा भिजत घातले होते छोले, तर अशी छोल्याची भाजी बनवलेली आहे टिफिनला. आणि हे रात्रीची थोडीशी व्हेज बिर्याणी. तुम्ही बोलताल नाही का बिर्याणीच आहे, पण ह्यात सोयाबीनच नाही आहे, सगळं खाल्लं मी. आताच नाश्ता केलाय मी, खाल्लं बरं का. तर अशी मस्त बघा असा नाश्ता होता, भाजी पण झाली. आता टिफिन भरायचं. तर चला माझ्या मोठीला तयार, मुलीला तयार करूया. काय काढणार आहे? होय आ हा रिक्षात नाही जायचं तुला, पप्पा सोबत जायचंय.
बर, किती एकच झालं का?
लय फिट्ट नका बांधू,
दिला.
दिलाय ना.
हो तिकडे.
<laughs> कसं वाटतंय? छान दिसायलंय. तर चल आता वरी चल, मेकअप करते मी. बघा एक घंट्याच्या बाद तयार झाले माझं बाळ. तर तुम्हाला दाखवते कसलं क्यूट दिसते. चला दाखवते. गजरा घेऊन लावायचा आहे. हे बघा कसलं भारी दिसते. हे बघा हा छान दिसते. कसं दिसते नक्की कमेंटमध्ये सांगा. माझं पिल्लू बघा. तर चला आता फक्त हे राहिले गजरा. तिचे पप्पा तिला जाता जाता आज रिक्षात नाही जायचं, पप्पासोबत जायचं. तर चला फोटो आता उशीर होईल बाळा.
मच्छर बघ पायाला किती चावले.
हं आण लवकर आण. तर गजरा लावायचं बघा. बॅग बघा कसं चाललंय पप्पांसोबत तयार होऊन मस्त गाडीवर जायचंय आज. तर चलो जाओ, बसता येईल ना? <laughs>
कसं आहे?
पप्पांकडे दे बॅग.
चालता येईल ना बाळा? चला बाय. असं बसा, बाय. <laughs> कसलं क्यूट दिसते बघा माझं पिल्लू. गेलं स्टँड वर करा, गेलं बघा रिक्षावाला येऊन गेला. बघा आता सगळ्यांचं झालं आवरून, तर आता फक्त माझा टाइम. एक तास मी फक्त माझ्यासाठी जगते. म्हणजे तुम्हाला सांगते मी की कारण नाही का सकाळपासून एवढं काम असतं तेवढं काम असतं, स्वतःसाठी टाईमच नसतो. मग सगळे गेले ना, मी माझा फोन, माझं हेल्थसाठी मी नाही का प्रोटीन शेक खाते. प्रोटीन शेक नाही म्हणजे खाते प्रोटीनचं भरपूर सारं. तर तुमच्याशी शेअर खूप दिवस झालं शेअर केलंच नाही, म्हटलं चला आज करावं. तर आता बघा मी सकाळपासून काहीच नाही खाल्लं, आता खाते पोरांचं सगळ्यांचं आवरून. फक्त घर सकाळी एक ग्लास नाही का हळद टाकून एक ग्लास पाणी पिते, त्याच्यावर मी काहीच खात नाही. तर आता बघा मी खाणार असं मस्त तुम्हाला दाखवते. सगळे गेले, फक्त आणि फक्त आता माझं टाईम. <laughs> एक तासभर मी नाही का उठत नाही बघा, असं मस्त घेऊन बसते. हे बघा काय काय आहे माझ्या प्लेटमध्ये. तर इकडे आहे ॲपल्स, इकडे आहे खजूर आणि हे खारीक आहे, ह्याच्यापासूनच हे बनतं. पण हे नाही का झाडाचं हे प्युअर माझ्या पप्पांनी आणले, तुम्ही ब्लॉगमध्ये मागच्या बघितलंच असाल. तर असं माझं हे प्रोटीनचं खाणं असतं. मी एवढं खाते, मग नंतर दुपारी जेवते बघा. असं रोज सकाळी माझं असं असतं. कोणाकोणाला आवडतं असं? मला तर खूप हे खजूर आहे ना मला नाही आवडत, पण नाही का माझं थोडे पाय दुखतायत, रक्त कमी झाले म्हणून मी आता ह्याच्यावर जास्त काय बोलतात कॉन्सन्ट्रेट केलं आहे. <laughs> तर ह्याच्यावर जास्त माझं आता सध्या हे आहे. चला मी असं मस्त खाते बघा, असं मस्त मस्त खाते खूप. असे म्हणजे नाही का पाय दुखल्यागत होतं ना, ताकद अशी पूर्ण ताकद जाते घरातले कामं करून, असं एवढी कामं असतात. मग हे खाल्लं ना फुल एनर्जी येते, मग पटापटा काम होतात. चला आता एवढं खायला बरोबर एक तास लागतो मला. शपथ एकदम बारीक चावून खायचं, पटापटा नाही खायचं. तर चला मी खाऊन घेते. आज मिस्टरांना सुट्टी आहे की त्यांनी आज घराचं पूर्ण वरचं पूर्ण क्लिअर पसारा सगळं काढून घेणार आहे मी आज. तर चला जाऊया वरती, काय करतायत बघू. शाळेत गेले सोडाय आले की जाऊया वरती. बघा हा फॉर्म कोण कोण भरला. मी बसलेली मस्त म्हटलं खावं निवांत. तर माझ्या सासूबाईंनी जाऊन नगरसेवकाच्या ऑफिसमध्ये <laughs> आमच्या तिघींसाठी फॉर्म घेऊन आलेत की लाडकी बहीण. तर कोण कोण भरलाय नक्की सांगा कमेंटमध्ये.
तर माझ्या मागच लागली, बोलती फॉर्म भरून दे, फॉर्म भरून दे. तर मला आता सगळे झेरॉक्स आणायला जायचे, म्हटलं बसावं थोडा वेळ. तर तुम्हाला दाखवते. हे बघा फॉर्म, लाडकी बहीणचा फॉर्म घेऊन आले. कोण कोण भरलं बाबा? आमच्या इकडे तर एवढ्या बायका पळत चालल्यात. माझे मिस्टर बोलतात काय येते, पण आमची सासूबाई ऐकणारच नाही, ते भरायच लागलं. तुम्हाला दाखवते फॉर्म. बघा माझ्या मागच लागली आता बघा फॉर्म भर भरायचं म्हणून. तर बघा मी आता बसलेले निवांत, तर मला खूप कंटाळा आलाय, तरी आता भरायच लागणार आहे बघा. आणि ह्यांना बघा ना काय काय, बापरे आटी तर एवढ्या आहेत, काय सांगायलाच नको. हे बघा एवढं सगळं शाळा, हे बघा काय काय द्यायचं, एवढं देण्यापेक्षा हा दीड हजारात काय होते तेव्हा. <laughs> पण आता माझी सासूबाई नाहीत ऐकणार, भरायच लागणार. हे बघा एवढे सारे आटी आहेत. तर चला मी काय करते, पहिलं फॉर्म भरून देते, म्हणजे माझ्या सासूबाईंना जरा हे वाटेल. मला सकाळपासून आता बघा चार पाच वेळेस लवकर जा भर जा भर, मला आता भरायच लागेल. तर चला मी घेते फॉर्म भरून. तर बघा आलेली आहे वरती, मिस्टरांना विचारूया फॉर्मचं. पण पहिली गोष्ट आपली नवीन टाकी आलेली आहे, ती पहिलं वर घेत आहे, काम करतायत कामात विचारूया. ओ ते आठ्या फॉर्मचं काय करायचं? आ हा का नेऊन द्या बोलतायत, बघूया झालं तर झालं. चलो बघ बघूया. टाकी छान आहे बरं का, दाखवते.
पैसे पण छान आहेत.
होय बर बर.
हा ओके, धन्यवाद.
<laughs>
उद्या आणतो दरवाजा.
अजून दरवाजा राहिलाय बघा आपल्या बाथरूमचा. टाकी झाली, काय काय राहते. कोणाचं आणलंय तर रशी? हा
राजन भैयाची.
ठीक आहे. बघा कसला पसारा, हे सगळं काढायचंय आज. आ बघा आता हे सगळं साफ करणार आज, सगळं स्वच्छ स्वच्छ होणार बघा आमचं टॅरेस. आणि आता इकडे टाकी जाणार वरती, मग असं भारी होईल ना. छोट बघा किती मोठी आहे, तीस तीन इयर्सची गॅरंटी आहे बाबा. चलो ते बसवतील टाकी. असं आपलं बाथरूम झालंय ना मोठं मोठं, असं वाटतंय एक रूमच आहे मोठं आहे बघा, असला भारी आहे ना, वाव. हे बघा टाइल्स झाली बरं का आपली इकडे मस्त. मला असं झाले कधी नाही का असं करू. आणि बघा आता ते काम करतायत तिकडे, लावले त्यांना कामाला. तर चला त्यांना काम करू द्यावं.
कसं वाटतं नक्की कमेंटमध्ये सांगा. बघा कसं मोठं झालं हे, असं वाटतं एक रूमच आहे अख्खा. खूप मोठा अशा आपलं बाथरूम झालेला आहे. वाव, मस्त आहे बघा. बाहेरून पण व्ह्यू कसा दिसतोय बघा खिडकीतून <laughs> बाथरूमच्या. पण इकडे छोटी खिडकी बसवायची अजून. चला आपण आज नवीन ब्लॉग बाथरूममधील ब्लॉगला ॲड करूया. आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तर चलो.